नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. तारदाळ मधील डिकेटीई गायरानचा प्रश्न ऐरणीवर, उपोषणास प्रारंभ. तारदाळ येथील डिकेटीई संस्थेस कायम हक्काने दहा एकर जागा तारदाळ ग्रामपंचायतीने दिली असून उर्वरित दहा एकर जागा फक्त क्रीडांगणासाठी भाडेतत्वावर दिली आहे. असे असताना या संस्थेने बेकायदेशीरपणे वॉल कंपाऊंडचे काम चालू केले आहे. सदरचे वॉल कंपाऊंडचे काम थांबवून सदरची गायरान जागा ग्रामपंचायत व महसूल प्रशासनाने ताब्यात घ्यावी या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मंगळवारी छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमरण उपोषणास प्रारंभ केला आहे. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे, राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष नितीन जांभळे, जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे, स्मिता तेलनाडे, सरपंच पल्लवी पवार, प्रमोद परीट, रणजित पवार, शिवाजी भुयेकर यांचेसह ग्रामपंचायत सदस्यांनी उपोषणास पाठिंबा दर्शविला. डीकेटीई संस्थेला तारदाळ ग्रामपंचायतीने फक्त क्रीडांगणासाठी दहा एकर जागा भाडेतत्वावर दिली आहे. गेली चाळीस वर्ष डीकेटीई संस्थेने या जागेचा वापर केला नाही. त्यामुळे शासन नियमाने सदरची गायरान जागा ग्रामपंचायतीने ताब्यात घेणे जरुरीचे आहे. तसेच डीकेटीईने दिलेल्या कागदपत्रात अनेक तफावती दिसून येत आहेत. तर सन्मती विद्यालय या शाळेने याच गायरान जागेवर चार एकर जागेवर अतिक्रमण केले आहे. दोन हजार सोळामध्ये तहसीलदार दीपक शिंदे यांनी कोणतेही बांधकाम या गायरान जागेवर करू नये असे आदेश असताना या विद्यालयाने आदेशाचा भंग केला आहे. त्यामुळे या संपूर्ण बाबीची तात्काळ चौकशी करावी अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. सदर उपोषणास प्रहार संघटनेचे सुनील शिंदे, विकास गायकवाड, दादासो सुतार, दत्ता माने, नजीर नदाफ आदींनी सहभाग घेतला.
बीपेड संस्थेला, जे आवाडे साहेबांची जी बीपेड संस्था आहे त्या संस्थेला तारदाळगावची जी गायरानची जमीन होती एकशे दहा एकर, त्यामध्ये दहा एकर जमीन त्यांना शासकीय नियमानुसार कायमस्वरूपी दिलेली होती व राहिलेली दहा एकर जमीन त्यांना तीस वर वर्षासाठी त्यांना आरक्षण म्हणून दिलेले होते की दोन हजार तीस साली त्यांनी ती जमीन परत गावाला द्यायची या अटीवर दिलेलं होतं. पण त्या अटीवर त्यांना दिलेलं असताना ते दहा एकर जमीन क्रीडांगणासाठी दिलेली असताना त्या जागेमध्ये त्यांनी बंदिस्त असं बांधकामाला सुरुवात केलेली आहे आणि कोणत्याही पद्धतीची कल्पना ग्रामस्थांना व पंचायतमध्ये न देता त्यांनी बांधकामाला सुरुवात केल्यानंतर सामोपचार पद्धतीने ज्यावेळेला गावची लोकं त्यांना सांगण्यासाठी गेले की चुकीच्या पद्धतीनं अन्याय जे करताय कुठं थांबलं पाहिजे, पण त्यावेळेला चुकीच्या पद्धतीनं त्यांनी संभाषण करून आणि पोलीस खात्याचा वापर करून जे गावाला वेठीस धरायचं काम त्यांनी जे केलेलं आहे ते पूर्णपणे त्यांनी चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे. कोणत्याही पद्धतीची तशी कल्पना न देता माझं ते माझं व तुझं पण माझं म्हणणार ही जी त्यांची भूमिका आहे हे कुठं तर थांबलं पाहिजे. आणि ह्या गोष्टीसाठी ही जमीन जी तारदाळ गावची आहे ती त्यांच्या ताब्यातच राहिले पाहिजे यासाठी संजय तेलनाडे फाउंडेशन व व आम्ही पूर्ण गावभाग परिसर आम्ही पूर्णपणे त्यांच्या तारदाळ गावच्या सर्व लोकांच्यासाठी पूर्ण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.